तर आपल्याशी संवाद साधता येत नाही की बीडचे लोक देखील आमची वाट बघत सारखे फोन येत आहेत त्यांचे. बीड आहे, नंतर वडवणी आहे, माजलगाव आहे, पाथरी आहे आणि नंतर सेलू. म्हणजे सेलूला पोचायला आम्हाला 12-1 तरी वाजतील. आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं. या रॅलीचं आपण आपलेपणानं आमचं स्वागत केलं आणि आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक तालुका संघ उत्कृष्टपणे काम करतात. सामाजिक बांधिलकी जपत, समाजाचं आपण काही देणं लागतो याची जाणीव ठेवत स्वतःसाठी तर ते काम करतच असतात, परंतु समाजासाठी जास्तीत जास्त आपण काम करतो. आणि असे आदर्श 365 तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी प्रत्येक विभागातून एक तालुका निवडून त्याचं कौतुक करण्याचा, त्याचा सन्मान करण्याचा, त्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्याचा कार्यक्रम दरवर्षी आपण फेब्रुवारी, जानेवारी यांच्या फेब्रुवारीच्या सुरुवातीला घेत असतो. असा कार्यक्रम यावर्षी सेलू येथे होत आहे आणि सेलूमध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातले 9 तालुके आणि अकोला जिल्हा यांचा उद्या मंत्री महोदयांच्या हस्ते आपण सन्मान करतोय, सत्कार करतोय. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. सत्काराचा तर कार्यक्रम आहेच, त्याचबरोबर पत्रकारांचे जे काही प्रश्न आहेत, उपनगराध्यक्ष साहेब तुम्हालाही जाणीव करून देतो की तुम्हालाही माहीत असलं पाहिजे, समाजालाही माहीत असलं पाहिजे. अनेकांना असं वाटतं समाजातल्या की पत्रकार आहेत त्यांच्या काही मागे प्रश्नच नाहीत. त्यांना कोण आपण कलेक्टरला बोलतो, PSIला बोलतो, नगराध्यक्षांना थेट फोन लावतो, उपाध्यक्ष नगराध्यक्षांना फोन लावतो, यांना काही प्रश्नच नाही. परंतु दिव्याखाली जसा अंधार असतो तसा आमच्या खाली देखील अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नाची चर्चा केवळ आपसामध्ये करून उपयोग नाही, तर समाजासमोर देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये हे सगळे प्रश्न घेऊन आमच्या प्रश्नांसाठी तुमचा आम्हाला पाठिंबा हवा आहे ही भूमिका घेऊन आपण लोकांसमोर जात आहोत. आणि उद्या ह्या सगळ्या प्रश्नांची चर्चा आपल्याला सेलूमध्ये करायची आहे. पत्रकारांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, पत्रकारावर होत असलेल्या हल्ल्यांचा प्रश्न आहे, पत्रकाराच्या कुटुंबियांच्या संबंधातले काही विषय आहेत, पत्रकार भवनाचे विषय आहेत, पत्रकार निवासस्थानाचे, पत्रकार घरकुलाचे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत हे. आणि या प्रश्नावर चर्चा करायची आणि ते प्रश्न धसाच लावण्यासाठी आपण गेले अनेक वर्ष प्रयत्न करतोच आहोत. परंतु पत्रकार संरक्षण कायदा सरकारने केला, मात्र त्याचं नोटिफिकेशन अजून काढलं नाही. सरकारने आपली एक प्रकारे दिशाभूल केली की कायदा तर झाला आहे, गॅजेटमध्ये कायदा आला आहे, परंतु हा कायदा कधीपासून अंमलात येणार आहे याचं नोटिफिकेशन काढावं लागतं. ते सरकारनं 2017पासून आजपर्यंत काढलेलं नाही. 6 वर्ष झालं हे कायदा नुसताच आहे, पण कायद्याची अंमलबजावणी होत नाही. एकाही आरोपीला या कायद्यानुसार शिक्षा झालेली नाही. तर हे सगळे विषय घेऊन आपल्याला उद्याच्या सेलूच्या अधिवेशनामध्ये चर्चा करायची आहे. त्याचा पाठपुरावा कसा करता येईल यावर आपल्याला खल करायचा आहे. तिथं जे काही मंत्री आहेत त्यांना देखील आपल्याला बोलायचं आहे. आज देखील आम्ही सभापतींना या संदर्भामध्ये सांगितलं की तुम्ही सरकारला काहीतरी आदेश द्या पत्रकारांच्या प्रश्नांच्या संदर्भात. आणि हे सगळं करत असताना समाजाला देखील आपल्याला जाणीव करून द्यायची आहे की आमच्या प्रश्नासाठी तुम्ही आमच्या पाठीशी राहायला पाहिजे. समाजाच्या 100 अपेक्षा लोक पत्रकारांकडून असतात. समजा रस्त्यावरून जात असताना आपल्याला रस्त्यावर खड्डा आहे, रस्त्यावर लाईट नाही, गावात पाणी येत नाही, असे प्रश्न जर असतील तर लोक आपल्याला हक्काने फोन करतात की पत्रकार महाशय की तुम्हाला दिसत नाही का रस्त्यावर खड्डे पडलेत, तुम्हाला दिसत नाही का वीज नाही आहे, तुम्हाला दिसत नाही का पाणी नाही. समाजाच्या ह्या सगळ्या अपेक्षा आहेत, त्या रास्त आहेत पत्रकारांकडून, परंतु आमच्या देखील काही अपेक्षा समाजाकडून आहेत, तर त्या अपेक्षाची पूर्ती करताना समाजाने आमच्या पाठीशी राहायला पाहिजे, ही आमची भावना, ही आमची अपेक्षा आहे. असं होत नाही सहसा. एखाद्या पत्रकारावर हल्ला झालाय आणि त्याचा निषेध म्हणून एखादं गाव बंद पडलंय, एखाद्या पत्रकारावर हल्ला झालाय आणि गावातल्या सगळ्या समाजसेवी संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील त्यांनी निषेधाचे पत्रक काढलेत, तर होत नाही असं. समाज ज्यावेळेस पत्रकारांकडून अपेक्षा करत असतो त्यावेळेस पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका देखील समाजाने घेतली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आपले जे काही विषय आहेत ते समाजापर्यंत घेऊन जाण्याचा ह्या सगळ्या अधिवेशनाच्या आणि ह्या सगळ्या रॅलीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहोत. आपण मोठ्या संख्येने नगराध्यक्ष साहेब असतील, त्यांचे नगरसेवक असतील आणि आपण गावातले ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित राहिलात, आमचं सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. हेच प्रेम पत्रकारावर स्थानिक पातळीवर देखील राहू द्या, आमच्यावर राहू द्या, स्थानिक पत्रकारांवर देखील प्रेम राहू द्या. आणि स्थानिक पत्रकार जेव्हा केव्हा अडचणीत येईल त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचं सहकार्य त्या पत्रकारांना मिळालं पाहिजे, अशी आमची येथे भूमिका आहे. आम्ही आमच्यासाठी लढतच असतो. गेल्या 5 वर्षामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जवळपास 80 लाख रुपये पत्रकारांना दिलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. आम्ही लढतोच, पण तुमची देखील जबाबदारी आहे, तुमचं देखील कर्तव्य आहे समाज म्हणून की पत्रकारांच्या एक समाजातला घटक, महत्त्वाचा घटक, चौथ्या स्तंभाचा आधारस्तंभ असलेला पत्रकार तो ज्यावेळेस सुखदुःखामध्ये असतो त्यावेळेस समाजाने देखील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. परत एकदा मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आमची पाटोद्याची